विधानसभा मतदारसंघाचा धुरळा अखेर उमेदवार माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या गळ्यातच मतदारांनी विजयाची माळ टाकून शांत केलाय. शिंदे सेनेचे उमेदवार चंद्रकांत बळीराम सोनवणे यांना एक लाख बावीस हजार आठशे सव्वीस मते तर प्रतिस्पर्धी आणि पराभूत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाकर सोनवणे यांना नव्वद हजार पाचशे तेरा मतं मिळाली. यामध्ये प्रभाकर गोटू सोनवणे यांचा बत्तीस हजार तीनशे तेरा मतांनी पराभव झालाय. प्रथम फेरीमध्ये फक्त प्रभाकर आप्पा सोनवणे हे सहाशे मतांनी आघाडीवर होते. मात्र दुसऱ्या फेरीपासून शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत सोनवणे यांनी जी आघाडी घेतली ती विजयाकडेच घेतली आणि शेवटच्या पंचवीसाव्या फेरीपर्यंत आघाडीच घेतली आणि बत्तीस हजार तीनशे तेरा मतांनी त्यांचा दणदणीत विजय झालाय. तर बसपाचे युवराज बारेला यांना बाराशे पंच्याण्णव मते, भारत आदिवासी पार्टीचे सुनील तुकाराम भिल यांना सोळाशे एक, तर पुढील सर्व अपक्ष अमित सिराज तडवी यांना पाचशे अठ्ठ्याण्णव मते, अमिनाबी तडवी यांना तीनशे चोवीस मते, बाळू साहेबराव कोळी यांना तीनशे एकतीस मते, संभाजी सोनवणे यांना पाचशे बासष्ट मते, हिरालाल कोळी यांना दोन हजार एकशे अठरा मते आणि नोटाला सर्वात जास्त म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आहे. दोन हजार चारशे वीस एवढी मते नोटाला मिळाली आहेत. शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत सोनवणे यासाठी आमदार लता सोनवणे आणि माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सर्व धुरा हातात घेतलेली होती. तर दुसऱ्या बाजूला प्रतिस्पर्धी उमेदवार प्रभाकर गोटू सोनवणे यांच्याकडे विधानसभेचे माजी सभापती अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास पाटील, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील हे सर्व प्रमुख नेते असूनही केवळ एकट्याच्या दमावर चंद्रकांत सोनवणे यांनी हा मोठा विजय खेचून आणलाय. पंधराव्या फेरीनंतर तेरा हजार मतांची लीड असल्यानंतर प्रभाकर अप्पा सोनवणे यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी काढता पाय घेतलाय. तर शहरासह ग्रामीण भागात चंद्रकांत सोनवणे यांना मोठी लीड मिळाली असल्याचं समजल्यानंतर चंद्रकांत सोनवणे यांचे चाहते आणि नागरिकांनी महाविद्यालयाकडे धाव घेतली आणि प्रचंड जल्लोष केलाय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.